नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बघा, 7500 रुपये आता खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मेसेज आलेला आहे, मोबाईलवरती मेसेज आलेला आहे. तुम्हाला मी आता पुरावा दाखवणार आहे. मी जे लाडक्या बहिणीचे Form भरले होते त्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. त्यांनी मला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेला आहे. आजची तारीखसुद्धा बघू शकता, 24/12/2024 इथं बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला मेसेजसुद्धा दाखवणार आहे, सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. कोणतं बँक खातं चालणार आहे ज्याच्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. याच महिलांना व या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेलं आहे. 10 बँकेत पैसे वाटप झालेलं आहे. 12 जिल्ह्यांमध्ये सध्या हे वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला बघा, लाडक्या बहीण योजनेची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी दिलेली आहे. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती आपण देत असतो. आता बहुतेक जण आपल्या मत होते की तुम्ही खोटी माहिती सांगता. नाही मित्रांनो, नाही लाडक्या बहिणींनो, आपण सगळ्यात महत्त्वाची आणि खरी माहिती आपल्या चॅनलवरती देत असतो. तुम्हाला मी आता पुरावासुद्धा दाखवत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सगळ्यांना खरीच माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वप्रथम माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तुम्हाला माहिती दाखवत आहे. बघा, आज दुपारी 2:44 7500 रुपयांचं वितरण हे आपल्या एका लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आलेलं आहे. याचा मी तुम्हाला आता पुरावासुद्धा दाखवत आहे. हे बघा, हा पुरावा आहे. हा मॅसेज एका लाडक्या बहिणीच्या आपल्या खात्यावरती आलेला होता. त्यांनी मला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेला आहे, कारण मी त्यांचा Form भरला होता. SBI या बँक खात्यामध्ये त्यांचं SBIचं बँक खातं होतं, त्याच्यामध्ये हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले आहेत. अशी एक Ladki bahin yojana आहे, अशी एक आपली लाडकी बहीण आहे जे लक्षात घ्या, त्याच्यामध्ये पोस्टाचं खातंसुद्धा चालत आहे. अशा भरपूर लाडक्या बहीण आहेत ज्यांच्या पोस्टाच्या खात्यातसुद्धा पैसे आलेले आहेत. बघा, मी तुम्हाला आता काही महत्त्वाचे बँक अकाउंट सांगणार आहे. पोस्टाचं खातं चालणार आहे का नाही हे सगळं सांगतो. पहिलं गोष्ट लक्षात घ्या, तुमचं पोस्टाचं खातं असेल तर उत्तम, पोस्टाच्या खात्यातसुद्धा पैसे आलेले आहेत. मी स्वतः Form भरले होते. त्या सर्व लाडक्या बहिणीचं ज्यांचं ज्यांचं पोस्टाचं खातं होतं त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगतोय बँक कोणते आहे, ज्या बँकेमध्ये पैसे येत आहेत किंवा आलेले आहेत आणि कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि तुम्हाला आता बघायला मिळत असेल की 7500 रुपयांचं वितरण झालेलं आहे. 1500 रुपयाचं म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे हे सुद्धा तुम्हाला वाटलं असेल तर लक्षात घ्या, ज्या लाडक्या बहिणींना 7500 म्हणजे पहिले हप्ते मिळाले नव्हते किंवा ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे हप्ते मिळाले नव्हते त्या लाडक्या बहिणींना त्याचे पैसे मिळालेले आहेत आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा याच्यासोबत चालू आहे. लक्षात घ्या, सगळ्यात आधी जे अडकलेले पैसे होते, ज्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांना 7500 किंवा ज्यांना नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे मिळाले नव्हते त्यांना 3000 असे लाडक्या बहिणींना ते आधी वितरण सुरू आहे. आज त्यांचे पैसे वाटप, त्याच्यासोबतच ज्यांना सगळे पैसे आले त्यांना 1500 रुपयांचं वाटप हे सुरू आहे. लक्षात घ्या, ह्या अशा लाडक्या बहीण होत्या ज्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांना मागचे 7500 त्यांचे अडकलेले पेमेंट ज्यांचं कॅन्सल झालं होतं त्यांना डायरेक्ट पैसे हे खात्यामध्ये आलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल 1500 रुपये कधी, ह्यांना 1500 रुपयेसुद्धा लवकरच येतील. आज उद्यामध्ये त्याचंसुद्धा वितरण चालू आहे. लक्षात घ्या, एक एक हप्ता येत आहे.
त्यामुळं तुम्हाला मी सांगणार आहे की सर्व लाडक्या बहिणी इथं पात्र झालेल्या आहेत. 2.5च्या 2.5 कोटी लाडक्या बहिणी इथं पात्र झालेल्या आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता 1500 रुपयासोबतच तुम्हाला मी सांगत आहे की जे काही 7500 मागचे उरलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवलं आहे मेसेजवरती प्रूफ की तिथं पैसे आलेले आहेत. लक्षात घ्या, आपला चॅनल हा एकमेव असा चॅनल आहे जिथं आपण सगळी माहिती ही तुम्हाला पुराव्यासहित देत असतो. हा बघा पूर्ण पुरावा तुमच्या सोबत आहे, तुमच्या पुढं आहे. 24 मिनिटां अगोदर त्यांनी मला इथं स्क्रीनशॉट पाठवलेला आहे आणि हा एक स्क्रीनशॉट 2 वाजून 44 मिनिटांनी मला हा मेसेज लाडक्या बहिणींनी पाठवलेला आहे स्वतः त्यांनी, कारण मी त्यांचे Form भरून दिले होते म्हणून. लक्षात घ्या, आपण सर्व माहिती खरी देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. कारण काय करता तुम्ही, खोटे जे चॅनल आहेत जे खोटी माहिती देतात त्यांना सबस्क्राईब करून ठेवता, परंतु आपण खरी स्वतः खरी माहिती देतोय तरीसुद्धा आपल्या चॅनलला खोटं म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही. आणि अशी काही बंधू भगिनी आहेत जे खोटं खोटं म्हणत आहेत, पण हे चुकीचं आहे. लक्षात घ्या, आपण संपूर्ण माहिती ही खरी देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. आता मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे की मुंबईसह कोणत्या त्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे. खातं लगेच चेक करा, वाटपाला सुरुवात झालेली आहे. पोस्ट व बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आजपासून पैसे वितरणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मी तुम्हाला सगळी डिटेल माहिती सांगणार आहे, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, कारण आपण सगळ्यात महत्त्वाचे अपडेट देत असतो. सर्वप्रथम माहिती आणि अपडेट आपण यूट्यूब चॅनलवरती देत असतो. न्यूज चॅनलच्या अगोदरसुद्धा आपण ही माहिती दिली होती, न्यूज चॅनललासुद्धा पुरावा अजून सापडलेला नाही. आपण आपल्याकडे पुरावा आपण तुम्हाला दाखवला आहे, मेसेजचा पुरावा तुम्हाला दाखवलेला आहे, अजून न्यूज चॅनललासुद्धा सगळ्यात सर्वप्रथम आपण दाखवलेला आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि सगळ्यांचं आभार ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींचा सुद्धा आभार. लक्षात घ्या, आज 3500 कोटी रुपयांचं जे पैसे होते ते बँकेत जमा झाले होते आणि 2:45 वाजल्यापासून 2 वाजून 44 मिनिटापासून वितरण चालू आहे. आत्तासुद्धा वितरण चालू आहे. भरपूर जणांच्या मोबाईलवरती मेसेज सतत येत आहेत, कंटिन्युअस मेसेज येत आहेत. कोणाला 4 वाजता आलेले आहेत, कोणाला 3:30 वाजता आलेले आहेत, कोणाला 3 वाजता आलेले आहेत, कोणाला 5 वाजता आलेले आहेत, कोणाला 4:30 वाजता आलेले आहेत. असे प्रत्येक मिनिटाला तिथं ट्रान्झॅक्शन होत आहे. तुम्हाला मी आधीही सांगितलं होतं की ट्रान्झॅक्शन हे टप्प्याटप्प्यानं होत असतं, तर हळूहळू टप्प्याटप्प्याने हे ट्रान्झॅक्शन चालू आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच नम्र विनंती आहे की कुणीही टेन्शन घेऊ नका, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. परंतु लक्षात घ्या, प्रामुख्याने जर तुम्ही बघितलं तर इथं SBI, bank of India वगैरे सगळ्या जे मी बँका सांगत असतो त्या बँका आहेत. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं बँक खातं कोणतं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेत हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. म्हणजे आम्ही तुम्हाला कमेंट्समध्ये सांगू की तुम्हाला पैसे आज येणार आहेत की नाही, कारण आपला सगळी जी माहिती असते लक्षात घ्या, ही पूर्ण माहिती ही पुराव्यासहित देत असतो आपण, कुठलीही माहिती मनाची नसते. हप्ता हा वितरण सुरू झालेला आहे आणि आज 35 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे पडलेले आहेत.
टप्प्याटप्प्यानं पैसे वितरणाचा कार्यक्रम हा इथं सुरू झालेला आहे. तर तुम्हाला मी आता काही महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ते लक्षात घ्या. यासोबतच गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे वाटप सुरू झालेलं आहेत. 2500 रुपयांचं वाटपसुद्धा इथं सुरू झालेलं आहे. गॅसचे सुद्धा पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. हो, गॅसचे सुद्धा वितरण सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2500 रुपयांचं वाटप इथं सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये मागचा जो गॅस सिलेंडरचा हप्ता आहे किंवा पुढचा जो आहे तो सगळे हप्ते आता इथं सुरू झालेले आहेत. तर सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींचा आभार आहे, सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवला नसेल त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्याकडे न्यूज चॅनलच्या अगोदर अपडेट देत असतो आणि ती माहिती ही सगळी पुराव्यासहित आणि खरी माहिती असते. बघा, तुम्ही सगळी इथं स्क्रीनवर बघू शकताय, मोबाईलवरती सगळी माहिती आपण तुम्हाला दाखवत आहोत. 7500 आलेले जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहे, ती बँक कोणती आहे हे सगळं दाखवत आहे. लक्षात घ्या, पोस्टाच्या खात्यात सुद्धा पैसे येत आहेत. पोस्टाचं खातं असेल तरी टेन्शन घेऊ नका. पोस्टाचं खातं असू द्या किंवा बँक असू द्या, तिथं ट्रान्झॅक्शन्स चालू आहेत. फक्त तुम्हाला दोन काम करायचे आहेत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे लाडक्या बहिणींपर्यंत, मगच आपल्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती, तुमचं खातं कोणतं आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल आणि तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्हाला सुद्धा paise kadhi yenar आहेत. लक्षात घ्या, प्रामुख्यानं जे काही मी माहिती सांगत असतो ती एकदम योग्य आणि बरोबर असते. त्यामुळं आपल्या चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करून ठेवायचं, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.